नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र प्रतिमानी वचन मोडलेलं असतं आणि आता तुम्हाला मी वचनातनं मुक्त करते असं म्हणते. इकडे मात्र आता प्रिया चिडते आणि ती प्रतिमाला सुद्धा बोलू लागते, आई तू असं करू शकत नाही. तर तेव्हा प्रतिमा म्हणते की मी असं करूच शकते, कारण माझ्याकडे पण उत्तर आहे. मी फक्त एवढंच म्हटलं होतं ना की तुमच्या नातवाचं लग्न माझ्या मुलाशी होईल, मग सायली पण मला मुलीसारखी आहे. आता मात्र प्रिया सायलीला सुद्धा वाटेल तसं बोलू लागते. त्यानंतर मात्र आता ती सायलीला अगदी सगळ्यांसमोर बाजारू असं बोलू लागते. तेव्हा मात्र आता बाजारू हा शब्द ऐकल्यावर अर्जुनचा प्रचंड संताप होतो आणि आता बाकी सगळ्यांनाही कळत असतं की प्रिया भयंकर चुकते आहे, पण कोणी तिला थांबवत नाही. इकडे अर्जुन मात्र जोरात तन्वी म्हणून ओरडतो आणि दुसरीकडे मात्र आता प्रतिमाचाही भयंकर संताप होतो आणि ती आता सगळ्यांसमोर प्रियाच्या कानाखाली वाजून देते. त्यानंतर मात्र आता लगेचच रविराज प्रियाला सांभाळतो, परंतु प्रतिमा आता सगळ्यांसमोर म्हणते, तू असं बोलून आता सायलीची नाही तुझी लायकी काढते आहे, जरा जिभेला आवर घाल, काय बोलते आहे कळतं आहे का तुला? आणि असं म्हणून आता प्रतिमाने एक आईचं कर्तव्य केलेलं असतं आणि आपल्या मुलीला ताळ्यावर आणण्यासाठी तिने सग सगळ्यांसमोर तन्वीचं मुस्काड फोडलेलं असतं. इकडे मात्र आता सगळ्यांनाच खूपच आश्चर्य वाटतं. दुसरीकडे रविराज म्हणतो, प्रतिमा तू हे बरोबर करत नाहीये आणि ज्याला इथे थांबायचं थांबू शकतात, प्रतिमा तुलाही थांबायचं असेल तर थांबू शकतो, आम्ही निघतो आहे इथनं. परंतु आता सगळेच जण तिथून निघू लागतात. त्यानंतर मात्र आता लगेचच अर्जुन म्हणतो, ठीक आहे पण मी पण इथनं बाहेर जातो. परंतु सायली म्हणते, नाही आपण इथेच लग्न करूया. तेव्हा आता प्रतिमा सुद्धा म्हणते, इथंच थांबा आणि इथंच लग्न करा, मागच्या वेळेस तुम्ही नव्हता तिथे, यावेळेस असं करू नका. आता मात्र चैतन्य दरवाजा बंद करतो तर प्रिया म्हणते, आम्हाला जाऊ दे इथनं. तर तेव्हा मात्र कुसुम म्हणू लागते, कधीतरी दुसऱ्याच्या सुखाचा विचार कर. आता पूर्ण आजी सुद्धा ओरडते. त्यानंतर मात्र आता लगेचच चैतन्य हात जोडून म्हणतो, तुमचा मोठ्यांचा मान ठेवायचा आहे म्हणून हात जोडून विनंती करतो, आज हे लग्न पार पडल्याशिवाय मी तुम्हाला इथून बाहेर जाऊ देणार नाही. त्यानंतर प्रतिमा सुद्धा हात जोडून सगळ्यांना माझ्यासाठी इथे थांबा अशी विनंती करते. त्यानंतर आता सगळेजण आहे तिथेच थांबतात आणि अर्जुन सायलीचं लग्न पार होईपर्यंत कोणीही जागेवरनं हलत नाही. त्यानंतर मात्र अर्जुन म्हणतो, सुमन काकी तुला माझे हसरे फोटो पाहिजे होते ना, बघ आता माझ्या चेहऱ्यावर आनंदही आनंद आहे. आणि त्यानंतर आता प्रियाचा इकडे प्रचंड संताप होत असतो. दुसरीकडे गुरुजी मात्र आता लग्नविधी सुरू करतात. त्यानंतर आता सायली लग्नासाठी तयार होते. इकडे मात्र आता मधुभाऊ सुद्धा आलेले असतात आणि मधुभाऊंना सुद्धा येताना बघून चैतन्यही खुश होतो आणि.